तुटू दे की मग.
पोरगं कुठे?
दुकानात आहे त्याला, दु- दुकानात तिकडे तिकडे घेऊन जा की. दुकान भेटलेले आहे. I am going to Malvan. आणि बोंबा बोंब बायको रुसल्या काल रात्रीपासून. तिला नाश्ता करायला जायचं होतं आणि मी गडबड आहे, मला काम आहेत, मला काय वेळ रिकाम आहे काय, मी काय रिकाम टाकडा आहे काय, असं तसं बोलून असं तसं बोलून मी बायकोला गंडिलो. आणि सकाळ सकाळी मैदानात खेळायला गेल्यावर आमच्या मित्रांनी सांगितलं की बाबा आता जायचं आपण खेळायला, काय फिरायला मालवणला, मासं खायला. आणि आमचं बी अचानक ठरलंय. आणि ऍक्च्युली मी जाणार नव्हतो कारण मला खरंच कामं भरपूर होती. पण प्रॉब्लेम काय झाला, सगळ्याची यायला माझे मित्र चालले, मी कसं नाही म्हणू. पण मी आता गाडीवर आहे. मला आमचा फुटका यादव फुटकू मला सोडायला यायला लागलाय. आता मी निघणार आहे. घरात बायकोला आता फोन केलो, कुठं आहेस तू प्रिये? बायको सांगितली घरी ये घरी. तर मी चाललोय आता, बायकोचं बघू काय रिॲक्शन येणार आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये, कुत्र्यांच्या पिलांमध्ये, पिलांच्या आई वडिलांमध्ये. हे बघा ही कुत्र्याची, हे बघा हे काळ कुत्र डेंजर डॉन आहे हो. आणि मस्तपैकी आम्ही इथे जातो आणि या ठिकाणी जर्मन शेफर्ड. आणि हे आमचं सगळं म्हणजे आमचं म्हणजे अं, आमच्या काय बायको गावाला चालल्या म्हणून चिडल्या काय?
होय, मग चिडणार की.
काय म्हणाल्या?
काय म्हणजे एकटंच फिरायला जात्यात, मला नेत नाहीत.
हा, आणि लय राग आहे.
मग
काय तुटू दे की मग.
पोरगं कुठे?
दुकानात आहे त्याला, दु- दुकानात तिकडे तिकडे घेऊन जा की.
कुठं चालायचं?
अगं इथं जाणार असं इथे अगं सांगाले ना मग.
कुठं जाणार असं? मला कधी सांगणार? मला कधी सांगणार?
अचानक अचानक ठरलं ते.
आत्ता सांगणार? मला कधी सांगणार?
व्हिडिओ बायको बघा, व्हिडिओ मला किती मारत्या, म्हणजे हे खोटं खोटं नाही आहे,
हा,
मग आईची कमी भरायला नको, आईची भरायला नको, आईची कमाई, आईची कमी भरायला नको.
हे खरं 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 आहे. हे नाही जाणार. ऍक्च्युली तिथं एक प्लॉटचा व्यवहार आहे ऐक सांगतो, एका प्लॉटचा व्यवहार आहे, मग तो करणार, रात्री थांबणार आणि उद्या दुपारी निघणार, एवढंच आहे फक्त काम आहे. आणि अचानक ते सगळीच जाऊया म्हटले, पोरं तयार होतो म्हटले, म्हणताना ते झालं.
किती दिवसापासून चाललंय तुमचं ठरलं?
काय तुझ्या डोक्यावर शपथ घेऊन सांगतो, मी सकाळी मैदानात, ऐक नाही नाही तुझ्या डोक्यावर शपथ घेऊन सांगतो, आज सकाळी मैदानात खेळायला जाऊस तवर, खेळूस तवर, खेळून बाहेर पडूस तवर मला हे प्रकरण माहित नव्हतं.
जा, मी गेली तर तुम्हाला बरंच आहे. जा, ते बंद करा.
हे सत्य. आणि असतं तर तुला मी काल बोललो नसतो. होय पिल्या, सोन्या, ए छकुल्या, वहिनी, माझं काय चुकलो?
जा हो, जा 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 जा, काम करू द्या मला.
माझं माझं बछड, माझ्या बछड्यानं दोन दिवस तीन दिवस घर असं सांभाळले, स्वच्छ स्वच्छ, एवढं स्वच्छ ठेवले माझ्या बछड्यानं घर, तुम्हाला काय सांगू.
जा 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 जा
आ आणि हे पीठ बघितलं काय, हे जे पीठ हे जे पीठ मळले ना माझ्या बायकोनं, असं महाराष्ट्रात कुठल्याही बाईला जमत नाही असं पीठ मळायला, लक्षात ठेवा.
जा, लय मस्का पॉलिश लावू नका, जा. हम्म हम्म जा.
आणि चपातीला पदर, काय चपाती फुगत्या, हा एका बाईचं महाराष्ट्रातल्या कुठल्या नाक फुगत नसेल एवढी मोठीच्या मोठी चपाती आमची फुगत्या. हा चांगलं. अरे माझी अरे माझी बायको म्हणजे तुम्हाला वाटलं काय?
वाटलं काय तुम्हाला?
काय वाटलं तुम्हाला?
हा, दोन दिवस काय, चार पाच दिवस फिरून आणतो, एवढं काय लावल्यास म्हणा. नाकावरचा राग सोडून दे बायको, नेतो म्हणा सहा सात दिवस.
नेलं कवा जाय सांग फक्त, फेब्रुवारी महिना होऊ दे फक्त.
हा, त्यावर चार वेळ फिरून येशील जा,
नाही रे पिल्ल्या, तुला सोडून मला तुला सोडून कुठं जाऊ वाटतंय काय मला?
चार वेळा फिरून येशील. हम्म, जा जा जा
हा तुला सोडून कधी गेलं काय मी सांग?
जा जा जा
अगं माझं काळीज आहेस तू, माझ्या काळजाचा तुकडा, रक्तवाहिनी, रक्तवाहिनीच्या आत असलेल्या रक्ताची गाठ आहेस तू. त्या गाठीमुळे सगळा कॅन्सर झाला माझ्या आयुष्याचा, अशी माझी बायको आहेस तू. तुझ्या वाचून तुझ्या वाचून जगणं म्हणजे शरीर रक्तवाहिनी विना जगण्यासारखं आहे, लक्षात ठेव.
जा हो जा
Thank you. जाऊ.
जा हो जा हो, मला राग आलाय, जा.
हिला आणि राग आला. आता का राग आला? हिला पैसे पाय होतं, आता मीच दोन हजार घेतलोय, हिला एक हजार रुपये पाचशे रुपये टेकवायला पाहिजेत.
कुठे जाणार आहे का? मोबाईल जाताय काय?
हे घे हे घे हे घे की
हा? मोबाईल जावा तिला.
कुणाला?
गावात जाणार आहे ना?
तिकडं नाही जाणार मी, तिकडं जाणार आहे.
नको मला काय.
ए पिल्या, ए चोकले, माझी शपथ आहे, शेवट आहे
जा हो, ते व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा.
शेवट. बघ मी मी मग कसं पण आता तू जा म्हटल्यास माझ्याकडे दोन हजार आहे
ते पाचशे ना काय व्हायचं? जा, तुम्हीच खर्च करा, जा.
आणि पाचशे गेले.
ऐश करू.
नको म्हटलंय ना मला.
बर द्यायला ना आता एक हजार. हे धर, दोन नोट आहेत कल्याणी.
मला काय व्हायचं तेवढ्या पोरांचे कपडे घ्यायचे मला, चांगले करते.
हा तेवढं होतंय की. हा त्या आल्यावर घेऊया की, त्या आल्यावर घेतो. हे धर. हे प्रेमान द्यायला कल्याणी. दोन हजार मधले एक हजार दिलो की ग, कुठला नवरा दिल का असं?
जीपेला आहेत तुमच्याकडे.
जीपेला जीपेचं सगळं दिलं की बाई, काय डुसकी फिरल्यास का काय? आणि किती वेळा तेच तेच सांगा लागल्यास. छातीत धडकी भरते की माझ्या. हे माझी बॅट तलवार, या बॅटला तेरा बारा बारा वर्ष होऊन गेली, अकरा बारा वर्ष. आणि ही युनिकची हिंद केसरी बॅट. मग आता यादव आला तर सांगशील की नाही? कसं बस बायकोला गंडविण्यामध्ये यश. हे अडकू नकोस की. मी बायकोला तुम्ही आता प्रात्यक्षिक तर तुम्ही बघितलायच आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्क्रिप्ट नव्हती. बायकोला गंडवण्यामध्ये सप्प यश आलेलं आहे. आणि मला माहित होतं, मी सकाळीच बायकोला दीड हजार रुपये द्यायला तयार झालतो की दीड हजार रुपये ठेव, मी जरा जाऊन येतो म्हणून. सकाळी बायकोनं रागाच्या भरात नाही म्हटली, नाही म्हटली तर बस बोंबलत म्हटलं मी चाललोय, कसं बी जाणारच आहे. तर आता बायकोला पाचशेच पाठवाल तो, खरं बायकोला माहित आहे हे गिरणं पैसे देते. तर बायकोनं आता एक हजार रुपये घेतले आपल्याकडं. पण तुम्हाला सांगतो म्हणजे एकंदरीत काय, वडिलांना मी एका शब्दाने सांगितलं की पप्पा असं असं आमचे मित्र चालल्यात आणि मी जाऊ काय. वडिलांनी एका क्षणात सांगितलं, धनंजय जा, जिले जा बेटे जा, जिले अपनी जिंदगी. खरं बायको तुम्हाला असं कधीही म्हणत नाही की जा बेटे जा, जिले अपनी जिंदगी. बायको एवढंच म्हणत्या, जा बेटा जा. आता विषय असा झालाय, निघले निघले मला फोन आला आमच्या मित्राच्या आणि मला सांगितला की बायको अशी अशी भाजीपाला सोडाय आल्या, काय म्हणते जरा बघा, लई चिडल्या ती पण बहुतेक. आता तिच्याकडं म्हणजे त्याला घ्यायसाठी म्हणून की नाही तिथं चाललोय मी. त्याची बायको काय म्हणते बघूया. आणि कोणाची तर बायको येणार नाही सोडा, बाकीचे सगळे मित्रच आहेत. आता त्या मित्रांची सुद्धा घरात कोण कोण काय काय करणं सांगून कसं कसं बायकोला मनवून आले हे सुद्धा आज आपण बघूया. आज कुणाकोणाची कारणं मॅच होत्यात हे प्रत्येकाचाच बघूया, ठरवून बघूया काय होतंय. एक दोन ते तीन तरी मुलाखती तुम्हाला दाखवतो. एक तर हा आमच्या त्याला भंडार लावून घरातली सोडल्यात, म्हणजे त्याला घरात इच्छा त्याच्या गाडीतच की नाही बॅगा बिगा भरलेल्या असतात, अंडर पॅन्टा, टी शर्ट, पॅन्टा, टॉवेल, ब्रश, सगळं सगळं सामान त्याच्या गाडीत असतंय, ठेवलेलंच असतंय. घरातल्याला विचारतात, घराला जरी रात्री लवकर आलं नाही तर घरा ह्याला घरातली विचारतात, हा कुठं आहे तुम्ही साहेब? मी सांगतोय मी मालवणमध्ये आहे, मी रत्नागिरीत आहे, मी चिपळूणमध्ये आहे, मी पुण्यात आहे, मी नाशिकला आहे, मी नगरला आहे, मी इकडं आहे, मी तिकडं आहे, मी सौंदत्तीत आहे, मी गोकाकमध्ये आहे.
मग घरातले म्हणतात किती दिवसांनी येणार आहे? मग हे सांगतोय तीन दिवस लागतील, दोन दिवस लागतील. मग घरातले म्हणतात ठीक आहे, हा असं ये घरला परत. एवढं एवढं त्याला भंडार लावून सोडलेला आहे. ते कोण आहे काय आहे ते आमचं आम्हाला माहित आहे, ते तुमच्यापर्यंत नाव घेऊ नका. हा, त्याची मुलाखत आज मी घेतच नाही. हा ठीक आहे. आता हे आता हिची बायको इथं थांबल्या समोर. एक मिनिट, ही लाल ड्रेस घातला का नाही? ही लाल ड्रेस, ही लाल ड्रेस घातल्या बघा, ही ही लाल ड्रेस घातला, हसायला बघा ती लय हसायला. हा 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 हा
गाडीत गाडीतच व्हिडिओ कर.
अशी बायको माझ्या ट्रिपला जायला सोडायला स्वतः आल्या.
सोडायला आल्या काय तिला पटन झालतं?
होय. ए, असं होत नाही, सोडायला आल्या.
हो, सोडायला आलोय. जावा फिरून या, जावा निवांत.
आता मला सांगितलं फोन करून, ही बोंबलाला याला विश्वास नाही माझ्यावर. त्यानं सांगितलं मला फोन करून, माझ्या बायकोला माझ्यावर विश्वास नाही आहे. आता ती इथपर्यंत आल्या बघा जरा, आवरा तिला हँडल करा म्हणून. ठरलं तर उद्याच्या ऑफिसला यायचं. मग ते इथं का थांबवलाय?
गाडी येत नाही हिला, गाडी येत नाही.
हिला येत नाही, गाडी येत नाही. काय मागवलाय घ्या.
तेव्हा घ्या, तयार आहे.
तुमचं काय मत आहे?
स्पेशल तुमच्यासाठी.
तुमचं मत काय आहे बघा. तुमचं तुम्ही बोला की काय मत आहे. नवरा चाललाय बिल्लाय.
जाऊ दे, फिरून या निवांत, एन्जॉय करा मित्रांबरोबर.
इथं बी इथं बी इथं बी आल्या तिने.
त्यांना काय सोडायला आली नाही त्यांनी.
ते आता किरण तर तुम्ही ऐकला. एस के तुमच्या बायकोचं काय काय झालं इकडे येताना?
बायको म्हणली कुठं चाललाय?
हम्म
मी म्हटलं दोन दिवस गावाला चाललोय म्हटलं, कंटाळा आलाय म्हटलं, पंधरा ऑगस्ट प- सव्वीस जानेवारी होती म्हटलं, जरा कामं कंटाळा आलाय.
हम्म
तर मग तुला काय पाहिजे? तू जाऊ नको, तुम्ही जाऊ नका, पोरं बारके आहेत बिरके आहेत, हे करते हे करते.
हा हम्म.
काल होता शुक्रवार.
मग तू म्हणाय नाही का पोरगा माझ्या एकट्याचीच आहेत काय म्हणून?
नाही, दोघांचे आहेत, काय विषय नाही तो.
हा
पण मग काल शुक्रवार होता, घरात मटण चुकलेलं ना, आणि काल पोरग्याचा वाढदिवस माझा आणि शाकाहारी जेवण.
हा हम्म हम्म
मी काय केलो, तिला न सांगता तिला न सांगता इंगोली मटण शॉपमध्ये गेलो, तीनशे रुपयाचं मटण घेतलो, अर्धा किलो मटण घेतलो, दहा रुपयाचं खोबरं, पाच रुपयाची कोथमीर आणि दोन रुपयाचं आलं, असं काहीतरी घेतलं बाजार.
अर्धा किलो मटण घेतलं.
डायरेक्ट पिशवी घेतलं आणि पर्शन कट्ट्यावर जाऊन ठेवलो, बर्शन कट्ट्यावर जाऊन ठेवलो, किचन कट्ट्यावर ठेवलो.
कशावर? हा किचन कट्ट्यावर. हा हा
गेलो, बायको गेली, बॅग बघितली, पिशवी मटणाची पिशवी बघितली, मी मी इकडे बॅग मारा, मी काम, ती पण खुश, ती बॅग ती त्या बॅगेत खुश, मी ह्या बॅगेत खुश.
खलास. हा
संपलं. जा म्हणली, दोन दिवस फिरून या म्हणली, मटणात खुश, तीनशे रुपये मटण संपलं माझ्याशी.
आता घरात गेल्या गेल्या बायको तोंड वाकडी करते.
नाही का?
हा तू फोन लावा लागणार बायकोला.
का का
असं करायला नको काय?
असं असलं काय नसतं आमच्यात. तू दिसत कर, तू बायकोवर बसलास काय?
होय, घरात आहे हो.
अरे काय झालं बऱ्या मर्दा,
कशाच?
जर यायचं
नाही नाही, येणार नाही मी.
काय झालं?
नाही हो, कॅन्सल झाले.
काय झालं वहिनी सांगू मी?
नको नको.
काय झालं सांग तर.
नको, ते बरं वाटणार हो तिला.
अरे मम्मी आहे ती, मम्मी तर आहे की.
मम्मी नाही ती, मी गेली की आणि आजारी पडते.
आई, हे कसं काय?
होय, ते तसंच आहे ते.
अरे पर्या मर्दा, एवढं सगळं सगळे येतो येतो म्हणलं मर्दा, सगळी बॅग बी भरलं मर्दा, अशी गमत नाही मर्दा.
माझ्याशिवाय काय मला काय राव, शिवाजी आहे की राव राव.
हा झालं बोलू बोललास बोललास
शिवाजी आहे की. माझ्याशिवाय नाही का मला आता काय राव सांगायचं मला, राव ठीक आहे.
सांग की खरं वहिनीला बोलते सांगतो मी. कट केलं.
ठेवले ना. घरात काय सांगितलं? काय झालं राजकारण सांग घरात. बायकोचं राजकारण काय आलं?
काय नाही, आम्ही धनंजय पवार फिरायला चाललो एवढंच सांगितलं.
मग बायको काय म्हटली?
धन्यावर अजून काय बोलत नाही.
काय आलं घरात?
तुम्हाला पण चांगला नाद लागला की.
घरात काय सांगितलं?
घरातल्यांना काल नेलतो मी जरा, त्यामुळे जरा वातावरण होतं तरी पण आता काय तर करून व्यवस्थित बोलून आले.
हा हा तरी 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 काय सांगितलं घरात?
आणि टाकशीला कुठं तर बोंबला आणि आणि असं कंटाळा वेळ म्हणाला आणि
काय सांगितलं? हा तरी काय सांगितलं घरात?
मी काय तर सांगल आणि तुम्ही टाकशीला कुठं तर करू असं कंटून गेला बे, असं काय नको, आपल्यासाठीच असू दे, इथपर्यंत राहू दे, ठीक आहे.
नाही अरे आपल्यासाठी आपल्यासाठी आहे रे ते. हो इथपर्यंत राहणार आहे.
हा.
काय कसं गंडवलास?
हम्म, काल त्यांच्या खास तेवढ्या करता आंब्याला घेऊन गेलतो काल घरातली सगळी.
बर हा
काल रात्री आलोय, सकाळी जाणार म्हटलं तोंड वाकडं झालतच काय ते पण ऍडजस्टमेंट आर्थिक खर्च काय काय नाही आहे, काय तर घेऊन या तिकडनं, हे एवढ्यावर जरा समजतो झालाय.
चालतं. मग आर्थिक आर्थिक काय खर्च आला का तुला? हात हा माझा हात बघितला राजा थरथरायला कसं.
काय फेकून मारलं काय काय तर.
हा तुला दाखवतो की थोड्या वेळात. ह्या असला हाय सांगतो तुला, म्हणजे तू विचार करू शकत नाही.
अं.
आता हे जरा थांबा. तू काय सांगितलं घरात?
मला भंडारा लावलाय.
तुला ते तू बोलायच्या अगोदर व्हिडिओत बोललोय मी. काय सांगितलं? हे हे भाऊ आहे. मी काय सांगितलं राजू, ह्याच्या गाडीत बॅग आहे, बॅगेत कपडे आहेत, ब्रश आहे, सगळं आहे, अंडरपॅन्ट बिंडरपॅन्ट सगळं आहे. हे कुठं आला नाही घराकडे तर तुम्ही डायरेक्ट फोन लावताय की नाही?
होय.
काय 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 विचारताय फोन लावून?
कुठं आहे?
कुठं आहे? मग ह्यो काय सांगतोय? खरं बोलायचं तुला उद्याची शपथ आहे. हा ह्यो अमुक ठिकाणी गेलाय. काय नाव सांगतोय गावाचं?
मालवण.
<laughs> मग तुम्ही काय म्हणताय घरातले काय म्हणताय?
नाही, काय जाऊ दे म्हणते आता.
<laughs> तेच की कधी येणार आहे?
होय.
मग हे म्हटला तीन दिवसांनी येणार आहे. काय म्हणताय तुम्ही?
ठीक आहे.
हे सगळं मी व्हिडिओमध्ये तुम्ही बोलायच्या अगोदर ह्यात बोललोय.